नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण diabetes असेल तर तुम्ही आंबा खावा की नाही खावा हा एक प्रश्न सगळ्यालाच पडतो. तर त्याच्याबद्दलच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, आता उन्हाळा सुरू झाला की बाजारात सर्वत्र आंबे पाहायला मिळतात. आपल्यापैकी क्वचित असा कोणी असेल ज्याला आंबा खायला आवडत नाही, पण मंडळी यामध्ये भरपूर जण असे आहेत की त्यांना आंबा हा खायला आवडतो. तर मंडळी, फळ चवीला अगदी गोड आणि रसाळ असते. त्याच्या सुगंधामुळे खाण्याची इच्छा अधिक तीव्र होत जाते. त्याच्या गोड चवीमुळे मधुमेहाचे रुग्ण आंबा खाऊ शकतात का असा प्रश्न पडतो. आंबा हा अनेक पोषक तत्वांनी भरलेला फळ आहे. त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रथिने आहेत, त्याचबरोबर अमिनो आम्ल आहे, लिपिड्स आणि फायबर देखील असतात. तर मंडळी, आता आंब्याच्या फळात कोलेस्ट्रॉल नसते, तसेच कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि जीवनसत्वे अ आणि याचा भरपूर प्रमाणात समावेश देखील असतो. तर मंडळी, आता सर्वप्रथम असं की 100 ग्रॅम आंबा खाल्ल्याने 60 ते 90 कॅलरीज मिळतात. तसेच यामध्ये 75 ते 85% पाणी देखील असते. आता मंडळी, मधुमेह ज्यांना आहे त्यांनी आंबा खावा की नाही खावा हे बघूयात. आंब्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त आणि चरबीचे प्रमाण कमी असते. शिवाय हृदयरोग आणि कर्करोगासारख्या गंभीर आजारापासून आपले रक्षण करते. आपण योग्य प्रमाणात आंबा खाल्ला तर त्यात असलेले फायबर पचन सुधारते. परंतु मधुमेहाच्या रुग्णांनी आंबा कमी प्रमाणात खावा. आंब्याच्या ग्लायसेमिक इंडेक्स हा 51 आहे. फळांचा गोडवा यात असल्यामुळे फ्रुक्टोज आढळते, त्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही. आंबा हा त्याचबरोबर बटाटे, कडधान्य, तळलेले पदार्थ आणि उच्च कार्बयुक्त पदार्थासोबत खाणे टाळायला हवे. ग्लायसेमिक इंडेक्सनुसार अननस, टरबूज, बटाटे आणि ब्रेड याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 70पेक्षा जास्त असतो, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. डॉक्टर सांगतात की ज्याच्या शरीरात रक्तातील साखरेचं प्रमाण अनियमित आहे किंवा पोटॅशियमचे प्रमाण जास्त आहे अशा लोकांनी आंबा खाणे टाळावे. आता आंबा खाण्याची योग्य वेळ कोणती आहे? तर डॉक्टर म्हणतात की सकाळी फिरायला जाताना, व्यायाम केल्यानंतर आणि जेवणाच्या आधी फळे खाणे चांगले असतात. जेवणासोबत आंब्याचं सॅलेड देखील आपण खाऊ शकतो. जेवणाच्या त्याचबरोबर वेळी आंबा खाणे चांगले, कारण यावेळी रक्तातील साखरेची पातळी जास्त वाढत नाही. जेवणानंतर आंबा कधीही खाऊ नये, त्यामुळे रक्तातील साखर वाढते. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये आंबा खाऊ शकता. अशा स्वरूपात जर तुम्हाला आंबा खाल्ला तर नक्कीच तुमच्या शरीराला चांगल्या प्रमाणात फायदा देखील होऊ शकतो. तर मंडळी, हे होतं आंब्याबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.